सो गाईज, आज काम चालू झालेलं आहे fianaly, बघू शकता तुम्ही.
26 26 लागायचे काय एका बॉक्स.
टफी भाऊचं आगमन झालंय आमच्या. हाय टफी भाऊ, नाद करा पण आमचं कुठं. इतके तारा तोडले.
वर्ष झाले मग माझ्या गाडीला.
ही 2012ची. चांगलं होतं का गाडी?
19, 20, 24, 7 वर्ष झाले माझ्या गाडी.
Sundarban auto parts spare part service.
मस्त धुतो रे गाडी. एक धूळ दिसते, धुळीचा डाग घेऊन ती गाडी पण.
नो, डायरेक्ट दिवाळीनंतर आज गाडी धुणं झाली मी.
Gokul. मेरे बच्चे का.
धन्नो हा आता होणार बाई राणी. एकच नंबर. चर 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 चर. सुंदरबन
राजे.
Auto part. आपली धन्नो लागली बा आता, एकच नंबर. हो, साफसफाई ठेवावी, वर्षातून एकदा गाडी धुवावी. पाहिलं का? हो, लय माळाली होती रे ती, लय दिवस झाले मला धुवायला लगे आता.
काय युनिफॉर्म पाहिजे.
पण धुतल्यावर फरकच पडतो पण गाड्या आता.
किती चकमक आताच चकमक करू राहिली, अजून शॅम्पू लागत तुला. धूळ बी लय रे, लगेच धूळ बसून जाते. काय आहे दोन.
ब्लॉग बनवून चालू आहे थोडा थोडा.
त्यांना बी घे ना.
त्याला गेले मी, लय मोठा गेले त्याला गाडी.
युट्यूबवर टाकू राहिला.
शॅम्पू कोणता म्हणताय ते?
साबण लावता तुम्ही रोज?
चिकट होते कसं साबण.
उद्या ना, पण ते कोंडा चालले ना मग.
आतू साळवेला, कारण की आता ते जालन्यातून भाग कटू राहिला ना आमचा.
जिल्हा परिषद निवडणूक होती म्हणजे.
हा. हे असं ना, हो, त्या ह्याच्यात पहिलं फोडलं त्याच्यात. किती काम झालं असतं तुमचं लाईट जर असती तर आता?
चार पाच बांधणं झाले असं.
मग लाईटीमुळं एक एक तास लाईट नव्हती, एक दीड तास.
नाही, जास्त.
हा, 2 तास.
एक वाजता लाईट गेलेली होती.
हो.
3ला लाईट आली. 3ला नाही, 3 वाजता तर आम्ही चालतो जेवण करू.
नाही, 4च्या जवळपास लाईट आली.
4 वाजता.
काय पाहिलं मग का?
नाही, हे नंतर दिसते मी ते मोठे कसे कापले का कापायला तर माग फुल करणं पडतं ते.
मग.
ते बोल्ड कर, ते बोल्ड वरती ठेवून दे.
त्या याच्या गड्ड्यात बरोबर माप बसलं पाहिजे, ते खराब बिन झालं पाहिजे, पुन्हा तेवढंच माप घ्यावं लागतं ते.
हे ते बोल्ड ठेव म्हणलं.
हा, ठेवतो मी. चालतो भाई पुढं.
नीट.
हे लाव नाही मला कुलप. हो, करंट कसा बसन? चलो. चालू आहे वृंदावनमध्ये पाणीपुरी खाण्यासाठी, बघू शकता तुम्ही. वृंदावन के दाहला पावे कला बनवून राखतो राखतो धनासाठी राब राबतो भाजी मंडी.